आरपीआय नेता prakash londhe या नावाभोवती सध्या नाशिकमध्ये प्रचंड चर्चा रंगली आहे, कारण त्यांच्या नावानंच उघडकीस आलंय एक नवं अनधिकृत कमाईचं जाळं. कांबळेवाडी परिसरात लोंढे यांनी कमाईची एक अशी शक्कल शोधली होती जी कायद्याच्या चौकटी बाहेरची होती आणि प्रशासनाचं डोकं चक्रावून टाकणारी होती. नाशिकच्या कांबळेवाडीत तीन मजली इमारत उभी करण्यात आली होती. या इमारतीवर ना बांधकाम परवानगी होती ना अनधिकृत मोजणी, पण तरीही या इमारतीला वीज, पाणी आणि ड्रेनेज कनेक्शन मिळालं होतं. म्हणजेच सगळं काही अधिकृत पद्धतीनं सुरू असल्याचा भास निर्माण करण्यात आला होता. या इमारतीत बाहेरगावच्या मजुरांना राहायला देऊन दरमहा मोठी रक्कम घेतली जात होती. दर खोलीला चार ते पाच मजूर राहायचे आणि भाडं थेट लोंढेंच्या लोकांकडे जायचं. हेच बनलं होतं त्यांच्या नव्या कमाईचं शस्त्र. नाशिक महानगरपालिकेच्या पथकाला या प्रकरणाची माहिती मिळताच प्रशासन सतर्क झालं. तपासात असं समोर आलं की ही इमारत नदी पात्रालगत उभी आहे. नंदिनी नदीच्या पात्रात आणि पूररेषेत बांधकाम झाल्यामुळे या इमारतींना कोणतीही कायदेशीर मान्यता नाहीये, पण स्थानिक राजकीय प्रभावामुळे हे बांधकाम इतकं दिवस सुरू राहिलं. जेव्हा महापालिकेनं जागेवर पाहणी केली तेव्हा लक्षात आलं की केवळ एकच नाही तर अनेक अशा झोपड्या, खोल्या आणि बांधकामं कांबळेवाडीत उभी करण्यात आली आहे. या सगळ्या इमारतींच्या मागे एका ठराविक गटाचं म्हणजेच prakash londhe यांच्या नेतृत्वाखालील लोकांचं नेटवर्क काम करत आहे असा प्रशासनाला संशय आला. इमारतीत राहणाऱ्या लोकांकडून दरमहा ठराविक हप्त्यानं पैसे घेतले जायचे. काहींना धमकावून, काहींना लोभ दाखवून राहायला देण्यात आलं होतं. या सगळ्या व्यवहारांमधून लाखो रुपयांचा प्रवाह सुरू होता. म्हणजेच अनधिकृत जागा, अनधिकृत बांधकाम आणि त्यातून चाललेली अनधिकृत कमाई. यावरून नाशिक महानगरपालिकेनं लोंढे यांच्या इमारतींवर कारवाईसाठी नोटीस बजावली आहे. कांबळेवाडीतील या बांधकामांचं मोजमाप घेऊन पाडकामाची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रशासनानं स्पष्ट सांगितलं की पूररेषेत असलेलं कोणतंही बांधकाम कायमस्वरूपी राहू शकत नाही. या संपूर्ण कारवाईमुळे स्थानिकांमध्येही मोठी खळबळ उडाली, कारण इमारतींमध्ये राहणारे बहुतांश मजूर आहेत जे रोजीरोटीसाठी बाहेरून आलेले आहेत. आता त्यांना राहायला दुसरीकडे जागा मिळेल का याबद्दल गोंधळ सुरू आहे. दुसरीकडे prakash londhe यांच्या विरोधकांनी या प्रकरणावरून त्यांच्यावर राजकीय टीकेची झोड उठवली आहे. ज्यांनी समाजासाठी काम करण्याचा नारा दिला तेच आज अनधिकृत कमाई करताय असं म्हणत विरोधकांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. महापालिकेचे अधिकारी मात्र म्हणतात की कारवाई फक्त कायद्याच्या चौकटीत केली जाईल आणि कोणत्याही राजकीय दबावाखाली येणार नाही. या प्रकरणामुळे नाशिक महानगरपालिकेच्या बांधकाम परवानगी विभागावरील प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. इतक्या मोठ्या प्रमाणावर इमारत उभी राहिली, वीज आणि पाणी कनेक्शन मिळालं, पण याची कुणीच दखल कशी घेतली नाही? काही अधिकारी मौन बाळगतात तर काही जण म्हणतात की वरून दबाव होता. प्रशासनानं आता या बांधकामाशी संबंधित सर्व नोंदी मागवून घेतल्यात आणि संबंधित अधिकाऱ्यांनाही चौकशीसाठी तयार राहण्यास सांगितलंय. कांबळेवाडीत लोंढे यांच्या या कारनाम्यानं सामान्य नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण केली गेली आहे. लोक म्हणतायत, जर राजकारणीच कायदा मोडतील तर सामान्यांनी कोणावर विश्वास ठेवायचा? नाशिकमधील नागरिक संघटनांनीही आता पुढाकार घेत महापालिकेकडे लेखी तक्रार दिली आहे की अशा प्रकारचं कोणतंही अनधिकृत बांधकाम कायमस्वरूपी न ठेवता कठोर कारवाई करण्यात यावी. या सगळ्या घडामोडींवर prakash londhe यांनी मात्र मौन बाळगलंय. त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी एवढंच सांगितलं की हे राजकीय षडयंत्र आहे आणि त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचण्यासाठी काही लोक हे प्रकरण उचलून धरतायत. पण पुरावे आणि प्रत्यक्ष घडामोडी मात्र वेगळं चित्र दाखवतात. महापालिका लवकरच कारवाई करणार असल्यामुळे येत्या काही दिवसातच कांबळेवाडी परिसरात पुन्हा मोठी हालचाल दिसण्याची शक्यता आहे. पण या प्रकरणानं एक गोष्ट नक्की स्पष्ट झाली आहे की राजकारण आणि अनधिकृत कमाईचं हे जाळं जर वेळेत तोडलं नाही तर शहराचं चित्र बदलण्यास वेळ लागणार नाही. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.